नमस्कार युट्यूब फॅमिली, आपले योगेश गोरे कॉमेडियन या युट्यूब चॅनलचे
10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले.
10,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मित्रांनो, मला कधी कधी लय टेन्शन येतं.
आभार.
जेव्हा मी लहान होतो, तर जर कोणा एखाद्या पोरासोबत भांडणं झाले आणि म्या घरी येऊन सांगितलं की मा, मला अमक्याच्या पोराना मारलं, मला भांडला, तर मै माय म्हणत होती की तूच काहीतरी केलं असन. नंतर मग लग्न झालं, मग मी बाहेरून आलो समजा फिरून, तर बायको म्हणायची, फुका फुका पेऊन आले असन. म्हणजे मायना बी कधी भरोसा ठेवला नाही, बायकोना ठेवला नाही. आता मग मला फर्स्ट क्लासची नोकरी लागली पुढं चालून वॉचमनची. मग मी रातभर ड्युटी करायचो आणि सकाळी घरी निघलो ना, तर मालक पहिलीच मै बॅग चेक करायचा. मी ध्यान ठेवायला सगळ्यावर आणि तो मै बॅग चेक करायचा, काही चालवलं तर नाही याना घरी. त्याच्यामुळं कोणाच मायावर कधी काही भरोसा ठेवला नाही. तर हे जे 10,000 सबस्क्रायबर झाले, यांनी काय पाहून मायावर विश्वास ठेवला आणि मला सबस्क्राईब केलं, याचं मला
रडू कधी नका. हो, रडू नका तसं.
काय त्यांना दिसलं असन मायामध्ये की त्यांनी विश्वास ठेवला मायावर?
अहो सोनूचे पप्पा, तुमच्याकडे नाही पाहिलं त्यांनी.
कोणाकडे पाहिलं असेल मग त्यांनी?
मी असते व्हिडिओ मध्ये, माझ्यामुळे ते तुमच्याकडे बघता, हो ना?
बरोबर आहे. तेच म्हणलं, माझ्यावर तर विश्वास दाखवा सारखं काही आहे नाही. त्याच्यामुळं तुम्ही हिच्याकडं पाहून का होईना आमच्या आयडीला सबस्क्राईब केलं, आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहे.
आहोत.
मला आज असं भरून आलं.
माझ्यामुळं यांचे 10,000 सबस्क्रायबर झाले.
धन्यवाद तुमचे, धन्यवाद.
धन्यवाद.
तर असंच प्रेम कायम राहू द्या. हे जे प्रेम आहे ना, हे कधीच कमी नका होऊ देऊ. हे प्रेम असं उतू जाऊ द्या.
नाही सोनूचे पप्पा, सांडून जाता.
वाढत वाढत जाऊ द्या, वाढत वाढत जाऊ द्या. ज्या भगुन्यात हे प्रेम ठेवेले ना, आपण काय करू, हे मोठ्या भगुन्यात ट्रान्सफर करू. भगुना म्हणजे पातेलं. आपण मोठं पातेलं घेऊ, भांडं मोठं घेऊ आपण, पण हे प्रेम असंच वाढत जाऊ द्या, कमी नका होऊ देऊ. तर चला, तुमचे परत एकदा खूप खूप धन्यवाद आणि भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.